मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आणि आजच्या या सभेसाठी या महाराष्ट्राचे स्टार प्रचारक, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आमदार आदरणीय आदरणीय नायकवडी साहेब, या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जगताप साहेब, त्याचबरोबर जत ग्रामपंचायतचे माजी सरपंच नसीरभाई मुल्ला साहेब, त्याचबरोबर या विभागातले उमेदवार डॉक्टर इनामदार साहेब, त्याचबरोबर या विभागाच्या महिला उमेदवार आदरणीय बामणीताई, ज्यांनी आपला उमेदवारी मागे घेऊन या आपल्या पॅनलला सपोर्ट केला, त्या शेबानाताई, त्याचबरोबर पंचायत समितीचे सभापती आदरणीय शिवाजीदादा शिंदे साहेब, SRMचे माजी प्राचार्य आमचे मार्गदर्शक आदरणीय बिराजदार सर, दुसरे माजी प्राचार्य आदरणीय शिंदे सर, त्याचबरोबर तालुक्याचे राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष आमचे मित्र प्रमोद सावंत साहेब, त्याचबरोबर या 9 मधले 5 मधले उमेदवार इक्बाल गोंडे साहेब, त्याचबरोबर अध्यक्ष आमचे असलम हुजरे साहेब, त्याचबरोबर उबाठाचे आमचे मित्र बंडूजी दुधाळ साहेब आणि आमचे जुने सहकारी, आम्ही एकत्र काम केले ते आमचे मित्र मौला गोंडी साहेब, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, आज मी काय फारसं बोलणार नाही. आज नायकवडी साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, हे अजितदादांचं घड्याळ आहे. अजितदादांनी ही लाडकी बहीण योजना अजितदादांनी अंमलात आणली. त्या योजनेचे मुख्य प्रवर्तक अजितदादा आहेत आणि अजितदादांनी या लाडक्या बहिणी योजनेसाठी तरतूद केलेली आहे आर्थिक. अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे अर्थ खातं आहे आणि म्हणून निश्चितपणानं या जत शहराचा <clears throat> जो थांबलेला विकास आहे तो निश्चितपणानं करतील. आज बंदिस्त गटारीचा आपला 160 कोटीचा प्रस्ताव आहे, 2017ला आपण पाठवला आहे. त्याचबरोबर इथे अनेक समस्या आहेत. या वार्डात ज्या रस्त्या गटारीच्या ज्या सुखसोयी नाही आहेत त्या निश्चितपणानं जगताप साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे नेते आदरणीय नायकवडी साहेब यांच्या माध्यमातून, दादांचे ते अगदी खास आहेत, आणि मग बंटीजी असतील, अतुल असतील, हे सर्व मंडळी आम्ही दादांना भेटून नायकवडी साहेबांच्या आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराला जो निधी लागेल तो निधी दादांच्याकडून निश्चितपणानं आम्ही आणणार आहोत. आज काय भाजपवाले वर्गणा करते, ब्लू प्रिंट दाखवायला सगळं बोगस आहे ते. काँग्रेसचं मागं आपण आमदार निवडून दिला, त्यांनी काही कुठल्या प्रकारचं काम केलं नाही. त्यांचे मावस बंधू एक मंत्री महोदय होते 2.5 वर्षीय विश्वजित कदम साहेब, त्यावेळेला वास्तविक त्यांनी 10-20 हजार कोटीचा निधी आणून या तालुक्याचा विकास करायला पाहिजे होता, पण कुठल्या प्रकारचा विकास त्यांनी केलेला नाही. काँग्रेसची अवस्था फार वाईट अवस्था आहे. त्या डॉक्टर आळणीच्या कॉर्नरपासून ते MSEB बोर्डापर्यंत जो रस्ता 1.25 वर्षापूर्वी आमदार विक्रम सावंत आमदार असताना त्यांनी केला, एक 1.25 वर्ष तो रस्ता आता उखडून गेलेला आहे, लोकांना चालायला येईना अशी अवस्था झालेली. आणि म्हणून काँग्रेस काय तर थापा मारते, आम्ही अमुक करू तमुक करू, सत्तेत नाही ते, सत्ता नाही त्यांच्याकडे. 2029ला विधानसभा होणार आहे, त्यावेळेला कोणाचं सरकार येईल काय येईल आज सांगता येत नाही. नुसतंच वाळ्या बोलाचा भात बोलाचीकडे आहे. वाळ्या त्यांनी गप्पा मारून या शहराचा कुठल्या पद्धतीचा विकास ते करू शकणार नाही. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की या शहरामध्ये जी दहशत गुंडगिरी चालली आहे ती मोडून काढण्याचं काम आम्ही निश्चितपणानं <clears throat> करणार आहोत. आपण या जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली की 8 सूत्री कार्यक्रम आपण दिलेला, आपण या 5 वर्षात हे निश्चितपणानं आपण हा कार्यक्रम राबवणार आहोत. संपूर्ण शहरात बंदिस्त गटारे आपण करणार आहोत. स्वच्छ सुंदर व डासमुक्त शहर आम्ही डासमुक्त शहर, कचरा निर्मूलन, अत्याधुनिक सुविधा आम्ही उपलब्ध करणार आहोत. त्याचबरोबर प्रभागनिहाय उद्यानाचा विकास, बालोद्यान, जिमची सोय ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र आम्ही करणार आहोत. बाजारपेठ व प्रत्येक ठिकाणी अद्ययावत स्वच्छतागृहे आम्ही बांधणार आहोत. संपूर्ण शहर झोपडपट्टी मुक्त, बेघर कुटुंबास हक्काचे घर, महिला, सुशिक्षित बेरोजगार युवती युवकांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण व उद्योग निर्मितीसाठी सहाय्य आम्ही करणार आहोत. जत शहर व वाड्या वस्त्यांना दररोज मुबलक व स्वच्छ पाणी पुरवठा करणार आहोत. ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली, या पॅनलचे जे प्रमुख आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हा 8 सूत्री कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. आज 8-10 दिवसाला एकदा पाणी येत आहे, त्यामुळं आमच्या माता भगिनीची फार मोठी दुरावस्था झालेली आहे आणि निश्चितपणानं या सर्व गोष्टी सोडवायच्या असेल, जत शहराला एक नवीन दिशा द्यायचं असेल तर अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी अजितदादांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड मतानं हे घड्याळ विजय करावं. गेली 8 दिवस आम्ही शहरात फिरत असताना अतिशय मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या घड्याळ चिन्हाला, या पॅनलला आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या सर्वच्या सर्व सीटा प्रचंड मतानं विजयी होतील. झालेल्या मतदानाच्या 50-60% मतं हे या घड्याळ चिन्हाला होतील आणि 40% हे सगळी मंडळी गुंडाळून जातील. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे, आपल्या जे दिलेले उमेदवार आहेत ते निश्चितपणानं या भागात चांगलं काम करतील आणि म्हणूनच डॉक्टर इनामदार साहेब असतील, बामणेताई असतील, यांना उमेदवारी दिलेली आहे. आम्ही जातीपातीच्या पलीकडे जाऊन जगताप साहेब, आम्ही बंटी असतील, अतुल असतील, काम करणारी मंडळी आहोत. आज इथं जनरल सीट असतानाही तुम्हा सगळ्यांच्या आग्रहास्तव बामणेताईंचं काम चांगलं आहे, त्यांचं संघटना चांगलं आहे, संघटक आहेत त्या, म्हणून त्यांना आपण या जनरलमध्ये देखील आपण त्यांना साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. निश्चितपणानं जी उमेदवारी आम्ही बामणेताईंना आणि डॉक्टरांना दिलेली आहे ती सार्थ आपण करून दाखवावी, यांना प्रचंड मतानं विजय करावं ही कळकळीची विनंती करतो. परत एक वेळा अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजय करा ही मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
सभा झाली आणि त्यावेळेला फार मोठ्या संख्येनं या ठिकाणचे मतदार उपस्थित झाले होते. सभेचा उत्साह पाहिल्यानंतर ह्या वार्डातले 2 सीटा आणि नगराध्यक्ष पदाचे जे सीट आहे सुरेशराव शिंदे सरकार, ते सगळे निवडून येतील त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. आजसुद्धा एवढ्या थंडीमध्ये महिला वर्ग आला आणि आपण तरुण मंडळी पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जत शहराचा काहीतरी विकास व्हावा अशा प्रकारची इच्छा असणारे लोक तुम्ही आज या आमच्या पॅनलला निवडून देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. जतची अवस्था किती बकाल आहे, रस्ते कसे आहेत, गटारी कसे आहेत, लाईटची अवस्था काय आहे आणि टॅक्स किती आहे घराला, हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल आपल्याला तर आपल्याला पॅनलला निवडून देणं ही सगळ्याची गरज एवढं लक्षात ठेवा. आपलं पॅनल अजितदादा राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं हे पॅनल आपण उभा केलेलं आहे आणि या पॅनलमधून जे महाराष्ट्राची चावी म्हणतो तिजोरीची, ती चावी आपल्या अजितदादाकडेच आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपले जे आताचे उमेदवार आहेत, कालच्या सभेला प्रचंड गर्दी होती, आजही प्रचंड गर्दी आहे. एवढ्या थंडीसुद्धा लोक एवढ्या उत्साहाने या ठिकाणी येतात. त्यामुळं पॅनलला चिंता नाही. इकडे गोपीचंद पडळकर आहे, दुसरीकडं विक्रम सावंत आहेत, 5 वर्षे विक्रम सावंतनी थापा मारल्या, गोपीचंद पडळकर आता सध्या थापा मारतायत. त्यांच्या थापाकडे लक्ष न देता त्यांनी काल एक ब्ल्यू प्रिंट दाखवलेले आहे. म्हणजे खोटं एक चित्र लोकांपुढे उभा करायचं आणि लोकांना खोटं आश्वासन देऊन आपल्याकडे आकर्षित करायचं काम गोपीचंद पडळकर करतायत. आणि विक्रम सावंत 5 वर्षे होते, त्यांनी तुम्हाला काय दिले सगळ्यांना माहिती आहे. आम्ही केलेली कामं सांगायला आमची काही निवडणूक नाही. आता जी निवडणूक नगरसेवकाची होणार आहे, नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीसाठी जतचा सर्वांगीण विकास व्हावा ही आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे आमचे पॅनल आहे घड्याळ चिन्हावरचं आणि पूर्णपणे आपले उमेदवार घड्याळ चिन्हावर उभा राहिलेत. दोन लोकांना आपण उभा बसपाच्या चिन्हावर, हत्ती चिन्हावर उभा केलं आणि बाकी सगळे लोक आपल्या घड्याळ चिन्हावर उभा केलेले आहेत. अजितदादा पवार आपल्या सर्वांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतानं विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठीक आहे, आम्ही दोन पार्टी जरी झालो असलो सुरेशराव आपण, तरी आपण विचारानं एकत्र आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर आहोत आपण. आपली युती केली, बसपाबरोबर युती केली, उबाठा शिवसेनेबरोबर युती केली. मला सांगायला आनंद आहे की सर्व पक्ष जर आज बघितले आपण तर सर्व समाज घटकांच्या बरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगला न्याय देण्याची भूमिका या सर्व पक्षांची असते. आणि म्हणून तुम्ही सर्वजण विचाराने एकत्र असल्यामुळं तिथे युती करताना मला वाटतं तुम्हाला काही अडचण झाली नसेल. मी विदर्भ, मराठवाडा इकडचा सगळा दौरा करून आलो. ज्या गावात अभद्र युती आहे जगताप साहेब, तिथे मी गेलो नाही. म्हणजे मनाला ते पटत नाही. मला इथं बोलताना अवघड वाटतं की मी मराठीत बोलावं का उर्दूमध्ये बोलावं, कारण मी मराठवाड्यात येतो, तिथले लोक उर्दूत बोला म्हणतात मला आणि मला उर्दू बोलावं लागतं तिथं. इथं आता आपला भाग आहे, आपल्या भागात काय उर्दू फारशी तितकीशी चालत नाही. जनरली आमचे सर्व मुस्लिम बांधव सुद्धा मराठीचाच वापर करतात, म्हणून मी मराठीत बोलतोय, बोलतो तेही बोलतो. खऱ्या अर्थानं शहराची निवडणूक होत असताना दोन विषय चर्चेला महत्वाचे असतात. एक तर शहराचा विकास काय झालाय, काय व्हायला पाहिजे होतं, काय झालं नाही, ते व्हायचं झालं तर कशा पद्धतीने होणार, कोणत्या माध्यमातून होणार, कोण माणसं ती हाताळू शकतात, कोण माणसं सक्षम आहेत हे बघावं लागतं. आणि मग त्यानंतर निर्णय करावा लागतो शहरातल्या लोकांना की आपण कोणाच्या बरोबर जायचं. मी सुद्धा आपल्या पुढे उभा आहे, तुम्ही म्हणणार हा काय आम्हाला येऊन शहाणपण सांगणार आहे, पण मी आपल्याला सांगतो सुरेशराव, मी सुद्धा लहान वयात नगराध्यक्ष होतो. मी 28 वर्षाचा असताना मी नगराध्यक्ष होतो आणि कुठल्या पक्षाकडनं वगैरे काही भानगड नाही, स्वतःच्या मनगटावर होतो. नाही तेही आणि त्यावेळेला मी नौका जरी आहे असं लोकांना वाटत होतं, तरीही भ्रष्टाचारानं बरबटलेली नगरपालिका, मिरज नगरपालिका गाजली होती महाराष्ट्रात. विधानसभेत सेशनमध्ये सगळे प्रश्नावर प्रश्न चाललेले, दंगा. ती नगरपालिका सरळ करून एका वर्षात शासनाचा नियोजन आणि विकासचा एक नंबरचा पुरस्कार त्यावेळेला मी मिळवलेला आहे. म्हणून शहर हाताळण्याचा मला कुठेतरी अनुभव आहे आणि तो अनुभव तुमच्या कामी यावा आणि तो अनुभव तुमच्यावर राहून तुमच्यावर दोन पावलं चालून त्या ठिकाणी यायचं शहराच्या विकासासाठी माझ्या परीनं कार्यकर्ता म्हणून मला मदत करता यावी या उद्देशाने मी खरं तर इथं आलो. तोही आलोय. दुसरा भाग आहे आमच्या अल्पसंख्याक समाजाचा, की आमच्या अल्पसंख्याक समाजाचं काय होतंय, एरवी 5 वर्ष निवांत असतात, निवडणूक आली, इन्हें आको वो कान में फुक्या, उन्हें आको वो बोल रहे, अरे उन्हें ऊपर से ये बोल रहे, इन्हें नीचे से वो बोल रहे, हे चालू होत आहे. आणि ते क्लिअर करायसाठी मी आलोय. एक तर आपल्या शहराचा मुद्दा घेऊया पहिला, की शहराचा विकास होत असताना शहराचे रस्ते, ड्रेनेज, गटर, पाण्याची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, ही सगळी व्यवस्था करण्याची, स्वच्छतेची व्यवस्था, ही सगळी जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिकेची असते. आज मी ऐकलं, मला माहिती आहे तुमची 160 कोटीची योजना तुम्ही 2017ला दिलेली आहे शिंदे साहेब. आता त्याला 200 कोटीच्या वर पैसे लागतात. आता 160 मध्ये ते होणार नाही. 8 वर्ष झाली ना, 8 वर्षात काही रेट झाले, वाढले, त्यामुळे ती 200 कोटीच्या वर झाली. पाण्याची योजना तुमची आता काम सुरू आहे, पण ती सुद्धा पूर्ण होताना सुद्धा तुम्हाला 15-20 कोटी रुपये अजून लागणार आहे. आज माझ्या माता भगिनींना पाण्यासाठी म्हणून वाट पाहावी लागते, किती दिवसांनी पाणी येतं, कुठल्या भागात 15 दिवसांनी, कुठल्या भागाने 10 दिवसांनी, 8 दिवसांनी असं पाणी येतं. आणि त्यासाठी आयुष्यातल्या, जीवनातला, दिवसातला त्यांचं सगळं शेड्यूल बदलतं, कार्यक्रम बदलतो. एकतर महिला माता भगिनींच्यावर कामाचा बोजा जास्त असतो आणि त्यात पाण्याशिवाय त्यांचं काही चालत नाही. पाणी असेल तरच किचनमध्ये उभं राहणार, पाणी असेल तरच धुणं धुवायला बसणार, पाणी असेल तरच धुणं भांडी होणार. आणि ही सगळी कामं माझ्या माता भगिनी करतात. आणि मग हे पाणी ज्यावेळेस विस्कटलं त्यावेळेस त्यांचं आयुष्य विस्कटलं जातं. म्हणून पाण्याची व्यवस्था अत्यंत चोख पद्धतीने होणं, लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. हे होत असताना रस्त्यांचा प्रश्न सुद्धा शफीभाईंनी सांगितला की अनेक मागास भाग अजून असे आहेत की जिथे अजूनही रस्त्यांची व्यवस्था झालेली नाही आहे. पण माझं म्हणणं एक आहे, तुम्ही काळजी करू नका, एवढे दिवस गेले, थोडं वेटिंग करायला लागेल, पण ते रस्ता करायच्या आधी तुम्ही अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था करून घ्या. योजना मंजूर होईल त्यात आपण ते धरू, पण आधीच तुम्ही ते करून घेतलात तर केलेले रस्ते पुन्हा उखडायला लागणार नाहीत आणि पुन्हा ते बरबादी होणार. त्यामुळे हे सुद्धा करत असताना आपण रस्त्याचं एस्टिमेट करताना तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था सुद्धा करा आणि मग ते रस्ते करा. हे एक माझी छोटीशी सूचना आहे तुम्हाला.
शहराचा विकास व्हायसाठी निधी लागतो, निधी आणायला माणसं लागतात, त्या ताकदीची माणसं लागतात. मला असं वाटतंय सुरेश शिंदे सरकार, तुम्ही ग्रामपंचायत असल्यापासून या शहराला हाताळताय, तुम्हाला यातला अनुभव आहे चांगला. या शहराचा कानाकोपऱ्यापासून कुठल्या भागात कुठली समस्या आहे याचं तुमचं चांगलं ज्ञान आहे तुम्हाला. त्यामुळे या शहराचा पुन्हा एकदा रिवाईज आराखडा तयार करण्याची आवश्यकता. एकदा बसून निवडणूक झाली की मला सांगा, मी सुद्धा तुम्हाला मदतीला येईल. कारण मी अनेक ठिकाणी या ठिकाणी जातो. मी सांगताना मला अभिमान आहे जगताप साहेब की मी महापौर म्हणून काम केलं. कलकत्ता महापालिकेने माझी नोंद घेतली आणि त्यांचा एक विषय होता, फार अडचणीचा विषय, हायकोर्टाने त्यांना म्हणजे भेडसावून सोडलं होतं. त्यातनं मार्ग काढण्यासाठी कुणी त्यांना माझं नाव सांगितलं, कुणी कशावरनं त्यांनी सर्च केलं मला माहिती नाही. मला त्यांनी बोलवलं आणि मी तिथं बसून 3 दिवसात त्यांचे विषय सरळ केले आणि हायकोर्टात पिटिशनमध्ये ते दाखल केल्यानंतर त्यांचा विषय क्लिअर झाला. आजपर्यंत मला वर्षाला 10,000 रुपये त्यांचं मानधन मिळतं. म्हणजे मी एक चांगला तुम्हाला मदत करू शकतो असा एक कार्यकर्ता आहे. माझी अपेक्षा काही नाही, माझ्या भागातली सगळी शहरं विकसित व्हावी, माझ्या सर्व लोकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात, त्यांना कोणत्याही समस्येला सामोरे जाता येऊ नये, लागू नये, ही व्यवस्था करणं, काळजी घेणं हे माझं काम आहे. आणि आपल्या समोर उभारलेला हा कार्यकर्ता आज आमदार म्हणून आपल्या पुढे उभा आहे. आमचे नेते आदरणीय अजितदादांनी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला विधान परिषदेवर संधी दिली. तुम्ही निवडून देताना हे आमदार हे 5 वर्षाचे असतात, पण मी 6 वर्षाचा आहे, सिनियर आहे मी. वरिष्ठ सभागृहात पाठवले डायरेक्ट, आणि कोणाचे हात जोडले नाही, कोणाचे पाया पड, काय भानगड नाही, डायरेक्ट राजभवनात एक दार उघडलं आणि तिथनं ढकलून टाकलं मला, जा तू. का पाठवलं? आणि पाठवायचं कारण हे होतं की महाराष्ट्रातल्या या विधान परिषदेत अल्पसंख्याकांची संख्या संपलेली होती, संपुष्टात आली, अस्तित्व संपुष्टात आलेलं. एकही अल्पसंख्याक आमदार नव्हता 78 मध्ये. आणि मग अजितदादांना याची जाणीव झाली. अजितदादा सर्व धर्मांना, सर्व समाजाला, सर्व धर्मियांना बरोबर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व आहे, नेता आहे. आणि त्यांनी विचार केला की अल्पसंख्याकाचा एकही आज आमदार नाही आहे, त्यामुळे तिथं अल्पसंख्याकाचं अस्तित्व संपलेलं आहे आणि म्हणून एक प्रतिनिधी तिथं पाठवला पाहिजे. आणि 2च जागा वाट्याला आलेल्या असताना सुद्धा माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला त्यांनी तिथं पाठवलं. म्हटले की हे जर नसेल तिथं तर अल्पसंख्याकाच्या बाबतीत काय व्हायला लागलंय, काय होणार, ह्याची बाजू मांडायला, ह्यांचा आवाज उठवायला कोणच नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक मला त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. मग तुम्ही मला सांगा, अल्पसंख्याक समाजावर खरोखर अत्यंत प्रेम करणारा आणि मनापासून अगदी स्वच्छ निर्मळ भावनेने अल्पसंख्याकांच्या पाठीशी उभा असणारा एकमेव महाराष्ट्रातला नेता आहे तो आहे अजित पवार. त्याचं कारण असं आहे, केवळ मला आमदार केले म्हणून मी अजित पवारांचं कौतुक करणार नाही. मी फार कडवा माणूस, खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलणारा माणूस. आपल्याला सांगतो, अजितदादांनी महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला. अल्पसंख्याक समाजानं ऐकून घ्या मी काय बोलतोय.
महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला सरकारमध्ये, त्यावेळेला सुरू झालं. आपल्या ते काही लोकांनी एक दुसऱ्याची कानं फुकायला सुरू केली. अरे काय म्हटले, आता ते बीजेपी बरोबर गेला, खलास, संपला विषय. आता काय अजित दादा क्या अभी अपने साथ नहीं रहेगा, अपने बातों पे ध्यान नहीं देगा और अपने को पहले जैसा वागणूक नहीं देगा, अशी चर्चा झाली. खरं सांगा, झाली का नाही? झाली का नाही? लोकसभेला म्हणून तरी तुम्ही लोकांनी मतदान वेगळ्या पद्धतीने केलं, मला माहिती आहे. लपवायचं का, खोटं का बोलायचं आपण? केलं. परंतु अजितदादांनी महायुतीच्या शासनात सामील होण्याचा निर्णय घेतल्यानंतर 2 दिवसात एक सभा घेतली मुंबईत, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं आणि तिथं दोन गोष्टी स्पष्ट केल्या. एक स्पष्ट हे केलं की आम्ही फक्त या शासनामध्ये हिस्सेदारी आमची आहे, आम्ही सामील झालोय, पण फक्त या विकासाच्या मुद्द्यावर सामील झालोय. शासनात असणाऱ्या इतर पक्षांच्या विचाराशी आमचं कोणतंही घेणं देणं नाही. ना आम्ही त्यांच्या विचारांना स्वीकारलेलं आहे, ना स्वीकारणार आहोत. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर होतो, आहोत आणि इथनं पुढच्या काळात सुद्धा त्यावरच असणार आहोत, हे स्पष्ट केलं. आणि दुसरी गोष्ट खास करून अल्पसंख्याक समाजासाठी त्यांनी क्लिअर शब्दात सांगितली की महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाजाला, विशेषतः मुस्लिम समाजाला घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. जोपर्यंत अजित पवार या सरकारमध्ये आहे तोपर्यंत अल्पसंख्याकांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तुम्ही मला सांगा, आपल्या बाजूनं दादांनी आपली बाजू क्लिअर केली अल्पसंख्याकांच्या बाबतीत. आता आमचा प्रश्न आहे की आम्ही त्यावर विश्वास ठेवावा. माझं तर म्हणणं आहे, ठीक आहे, तुम्ही विश्वास ठेवला नाही, बरं केला. 2 मिनिटं. आता हे सांगून 2 वर्ष झाली ना. 2 वर्षाच्या काळात अजितदादांनी जे बोलले त्या शब्दाशी, त्या वाक्याशी ते इमानदार राहिले का नाही राहिले हे सुद्धा तपासून घ्या. तपासून घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातली फार लांबची उदाहरणं देत नाही, आपल्या जवळची उदाहरणं देतो तुम्हाला. का हो? लोकसभेमध्ये अल्पसंख्याक समाजानं काँग्रेसला भरभरून मतं दिली, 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 नकारणार नाही आम्ही, ताकाला जाऊन मुगाला होणार नाही. कोल्हापूरच्याही मुस्लिम समाजानं तिथं उभे असणारे शाहू महाराजांना मतं दिली का नाही? भरभरून दिली, निवडून आले शाहू महाराज, काँग्रेसचे उमेदवार. आणि त्यानंतर काय झालं? एक महिना झाला नाही, त्या शाहू महाराजांच्या मुलानं विशाळगड गाठलं, तिथं जाऊन आमच्या अल्पसंख्याकांची घरं पेटवली, घरातलं बायका आणि पोरांना काढून त्या ठिकाणी ठोकलं, चोपलं आणि तिथल्या असणारे आमच्या धार्मिक स्थळाची विटंबना केली. व्हिडिओ बघितले असतील तुम्ही सर्वांनी. विशाळगडचे व्हिडिओ बघितलात का नाही? का हो? ज्यांना मतं दिली त्यांनी आमचं संरक्षण करायचं का आमच्यावरच हल्ला करायला यायचा? हे उपकार फेडण्याची पद्धत आहे काही?
त्यानंतर कुठल्याच पक्षाच्या नेत्याचं धाडस झालं नाही तिथं जायचं किंवा त्या लोकांना दिलासा द्यायचा, धीर द्यायसाठी म्हणून कोणीच गेलं नाही. गेलं तर फक्त अजितदादा गेले तिथे. दूसरे दिन 4 बजे अजितदादा वहां पहुंचे गढ़ पर और जाने के बाद जिनका नुकसान हुआ था वो मुआयना किया. नुकसान जिनका हुआ था, जिन लोगों को मारा पीटा गया था, उन लोगों से अजितदादा ने बात की. तिथल्या धार्मिक स्थळाची पाहणी केली, कशा पद्धतीने विटंबना केलेली आहे. आणि तिथं सर्वांना गोळा करून अजितदादांनी त्यांना शासकीय नुकसान भरपाईची त्या ठिकाणी घोषणा केली. शासकीय नुकसान भरपाईची घोषणा करून पोलिसांना जागेवर बोलवलं आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की झालंय हे माफ होणार नाही, पण इथनं पुढं गडावर जर बाहेरचा एकही माणूस आला आणि ह्या लोकांना त्रास झाले, ते तक्रार माझ्या कानावर आली तर या जागात तुमची माझी गाठ आहे. कडव्या शब्दात आपला पाठिंबा देणारा, आपल्या मागे राहणारा, खऱ्या नेक नीतीने आपल्यावर असणारा एक नेता कोण असेल तर तो अजितदादा. ही एक घटना. दुसरी एक घटना सांगतो, आपल्या जवळचीच आहे. पुसे सावळी, सातारा जिल्ह्यात, तिथे 2023ला एक दंगल झाली आणि त्या दंगलीत अल्पसंख्याक समाजातला एक तरुण शहीद झाला. आता कसं असतं की ज्या मतदारसंघात अशी काही घटना घडते, एखाद्या घरात कुटुंबावर काहीतरी दुःख कोसळतं, त्यावेळेला तिथला आमदार जातो ना, तिथं जाऊन त्याच्या पाठीवर हात ठेवतो आणि सांगतो, मनात असू दे नसू दे, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून जातो आणि सांगतो की काही काळजी करू नका, मी तुमच्यावर आहे. परंतु त्या ठिकाणी कुणी जाणं पसंत केलं नाही. 3 दिवसांनी अजितदादांचा दौरा सातारा जिल्ह्याचा होता. मला सकाळी 5:30 वाजता फोन आला अजितदादांच्या PAचा, जगताप साहेब. मी माझ्या घरी झोपलेलो होतो. म्हटले की अजितदादा पुसे सावळीला जायला निघालेत आणि तुम्हाला तिथं पोचायला सांगितलेलं आहे. आता मी कितीही फास्ट निघालो तरी 1.5 तासाच्या आत मी तिथं पोचू शकत नव्हतो, तरी मी निघालो आणि 7 वाजता मी पुसे सावळीला पोचलो. बघतोय तर त्या कुटुंबाला घेऊन त्या कुटुंबाच्या घरात अजितदादा त्या कुटुंबाच्या लोकांशी चर्चा करत बसले होते. कुटुंबात शिल्लक कोण राहिलं होतं? करता करविता मुलगा शहीद झाला होता तरुण, त्याची पत्नी जी गरोदर होती, त्याची आई बाप आणि त्याच्यावर अवलंबून असणारी सदस्य इतर मंडळी सगळ्यांना घेऊन बसलेली होती. दादांच्या लक्षात आलं की नाही, अब इनका कोई पुरसा निहाल बचा नहीं, ये घर तो रस्ते पे आ गया. त्यांचं खाय प्यायचं चरितार्थाचं सुद्धा आता याच्याकडे काय शिल्लक नाही. दादांनी ही चर्चा करत असताना मी तिथं गेलो. त्यांनी सांगितलं की तुम्ही समाजापुढे किती दिवस हात पसरत फिरणार आहे? शासनाची मदत म्हणून मी 5 लाख 10 लाख देणार, पण ते 5 लाख 10 लाख कधीतरी संपणार आहेत आणि मग कुणी तुम्ही समाजापुढं त्या ठिकाणी हात पसरत मदतीसाठी फिरणार आहात, यापेक्षा मी तुमचं परमनंट काहीतरी इलाज करतो. आणि तिथं बसल्या बसल्या अजितदादांनी एका कंपनीला फोन लावला. आता एवढ्या सकाळी अजितदादा कामाला लागतात, कंपन्या कशाला कामाला लागतात?
फोन उचलायला तयार नाही. 20 मिनिटं दादा वाट पाहत होते, फोन उचलेल, फोन उचलेल. दुसऱ्याने एक आयडिया सांगितली की त्याला फोन तो उचलत नाही ना, त्याच्या बाजूला अमुक अमुक राहतो, त्याला मी सांगतो, तो जाऊन त्याला फोन करायला लागेल. आणि तुम्हाला सांगतो, 20 मिनिटाच्या अंतरानं त्या माणसाचा फोन आला त्या कंपनीच्या. दादाने सांगितले की हे असं असं नाव आहे, याला पाठवतोय आणि ह्यांना उद्यापासून त्या ठिकाणी कामावर घ्यायचं आणि परमनंट घ्यायचं. कारण त्या शहीद जो झाला त्याच्या पत्नीचं क्वालिफिकेशन चांगलं होतं, LLB झालेली होती ती मुलगी, पण ती गरोदर होती. ते झाल्यानंतर दादाने उठताना सांगितलं की ठीक आहे, हा सगळं बाळंतपणाचा वगैरे तुमचं प्रोसेस संपली, एकदा या आम्हाला भेटा, पुढची काय असेल ती व्यवस्था मी करतो. तुम्हाला सांगतो, सांगताना मला अभिमान आहे, मागच्या आठवड्यातच त्या मुलीला शासनात एक नोकरी लागू शकते असे काही घडामोडी होत्या. त्या घडामोडी नेऊन दादांच्या कानावर घातलं आणि दादांची भेट घालून दिल्यानंतर दादांच्याकडे 1000 माणसं दररोज येतात आणि 1000 माणसं दररोज जातात. त्या सगळ्या व्यापातनं दादांनी सगळ्यांना थांबवलं, सेक्रेटरीला फोन केला, CEOला फोन केला आणि सांगितलं की अशा अशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि हे शासनाचा नियम डावलायला लागतो. शासनाचा नियम, शासन बनवलेला नियम शासनच डावलू शकतो. तुम्ही काय शानपण सांगता, पाठवून द्या आमच्याकडं, तो नियम आम्ही डावलतो आणि तुम्हाला या ठिकाणी या मुलीची व्यवस्था परमनंट म्हणून करावी लागेल. आता तुम्हाला सांगतो, आचारसंहिता आम्हाला सांगता येत नाही काय गोष्टी, पण इमानदारी ज्याला म्हणतो ना, इमानदारी कशा एखाद्या विषयाशी आपण राखतो हे बघायचं असेल तर ते अजितदादांच्याकडे बघावं. हमारे लोगों को मैं बोलता हूं, ऊंचा किरदार, किरदार किसे कहते हैं? सियासत में किरदार देखने को नहीं मिलेगा अभी. पण हे एवढं केलं, कुठल्या एखाद्या सभेत, कुठल्या एखाद्या मीटिंगमध्ये अजितदादांनी तोंडाने ही गोष्ट बोललेली ऐकला का कोणी? कुणी ऐकली नाही, अजूनपर्यंत बोलले नाहीत, बरं म्हणून शब्द नाही. याचा अर्थ काय? इसका मतलब ये है कि हर काम सियासत के लिए नहीं की जाता, कुछ काम खुलूस दिल से भी किया जाता है, खुलूस के लिए किया जाता है. और वो खुलूस से काम करने वाला नेता कौन है? तो वो अजीत दादा है, क्योंकि आज तक मुंह से उसने ये बात को कभी जाहिर नहीं की. आज राजकारणात काय करतो माणूस, एवढं एवढं कुणावर उपकार केले ना, त्याला एवढं मोठं करून दाखवायची किमया करतो. हे मी असं केलं, मी तसं केलं, मी यांच्यावर उपकार केले, मी त्यांना मदत केली. पण अजितदादांनी एवढं मोठं उपकार केलं त्या कुटुंबावर, त्या अल्पसंख्याक समाजाच्या कुटुंबावर, पण कधी ब्रह्मण आज ताकायत त्यांच्या तोंडातनं आपण ऐकलं नाही.